ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
वृक्षमित्र भास्कर शिंदे यांनी केंदाळ प्रकरण आणले बाहेर, संबंधित केंदाळ विकणाऱ्या महिलांना आणले पोलीस स्टेशनमध्ये. सांगलीमध्ये नदीतील केंदाळ विक्री करून पर्यावरण प्रदूषित करणं सुरू आहे. नागरिकांना हे केंदाळ फुलझाडे सुरतवरून आणली आहेत असं सांगून 50 रुपयाला एक आणि 100 रुपयाला 3 याप्रमाणे विक्री होत आहे.
सांगलीमध्ये आकाशवाणी केंद्र, विजयनगर, मिरज रोड येथे ही विक्री सुरू आहे. पर्यावरणप्रेमी वृक्षमित्र भास्कर शिंदे यांनी फसवणुकीचा हा प्रकार उघडकीस आणला असून संबंधित महिलांना पोलीस ठाणे येथे केंदाळ सहित आणलं आहे. एकीकडे प्रशासन आणि पर्यावरणप्रेमी पर्यावरण दूषित होऊ नये यासाठी प्रयत्न करत आहेत, तर दुसरीकडे हेच प्रशासन केंदाळ विक्री करणाऱ्या व्यावसायिकांकडे दुर्लक्ष करत आहे. या प्रकारामुळे नागरिकांची फसवणूक होत आहे, त्याचबरोबर पर्यावरण प्रदूषित होत आहे. सांगली आरोग्य विभाग आणि पोलीस प्रशासनाने याकडे लक्ष देणं गरजेचं आहे. केंदाळमुक्त करण्यासाठी प्रशासन करोडो रुपये खर्च करत असताना असे उद्योग राजरोस सुरू आहेत. महानकार्य न्यूजसाठी सांगलीहून आदी माने.